आज मी दुपारचं जेवण खास थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवलं आहे. तर वेगळ्या पद्धतीने म्हणजे काय, तर जेवण नेहमीचंच आहे, फक्त ते बिना तेलाचं, म्हणजेच त्यामध्ये एकही थेंब तेल न वापरता मी पूर्ण जेवण आजचं हे बनवलेलं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा इथे मी मूग घेतलेत. माझ्याकडे जेवढे मूग होते अर्धा पाऊण कप तेवढे सगळे मी कुकरमध्ये घातलेत. मूग स्वच्छ धुवून घेते मी. त्याच्यावरती पावडर असते, धुळीचे कण असतात, त्यामुळे दोन ते तीन वेळा हे मी धुवून घेतलेत. आता परत यामध्ये पाणी घालायचं आहे आणि हे मूग शिजवून घ्यायचे आहेत. कुठलंही कडधान्य मी बनवत असताना ते खूप जास्त शिजवते, म्हणजे ते कडधान्य थोडंसं फुटलं शिजताना की त्याची चव भाजीमध्ये किंवा आमटीमध्ये मस्त अशी उतरते. त्यामुळे थोडेसे जास्ती असे मी मूग इथे शिजवून घेते आहे. तुम्हाला सकाळी बनवायचं असेल तर आदल्या दिवशी मूग तुम्ही भिजवून घेऊ शकता, म्हणजेच ते पटकन शिजतील. मूग शिजतायत तोपर्यंत इथे मी ढोबळी मिरची घेतली आहे, धुवून घेतली आहे. आता याच्या बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत. काही जण याला ढोबळी मिरची, ढबू मिरची, शिमला मिरची देखील म्हणतात. बरीच नावं आहेत याला. तुम्ही याला काय म्हणतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. यातल्या मी बिया काढून घेतलेल्या आहेत. याच्या आता मी बारीक बारीक फोडी करून घेते आहे. बारीक फोडी करून घेतल्यामुळे भाजी पटकन शिजते, पाणी घालावं लागत नाही. वाफेवरची ही आज आपण भाजी बनवतोय, बिना पाण्याची, बिना तेलाची अशी. तर बारीक फोडी केल्यामुळे पटकन शिजते देखील. मूग शिजायला काही जास्त वेळ लागत नाही. याच्या शिट्ट्या झाल्यात, मी त्याचा गॅस बंद करते. इथे ढोबळी मिरची दोन मी इथे कट करून घेतलेल्या आहेत. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन चार लसूण पाकळ्या, तीन चार मिरच्या हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तिखट तुम्हाला कितपत आवडतंय त्यानुसार मिरच्या तुम्ही घालू शकता. मी हे थोडंसं झणझणीत बनवतीये. पाणी न घालता याचं मी वाटण बनवून घेतलं आहे. कुकर बाजूला ठेवतीये मी आणि ही ढोबळी मिरचीची भाजी बनवण्यासाठी कढई मी इथे गरम व्हायला ठेवली आहे. आता यामध्ये आपण नेहमीप्रमाणे तेल यामध्ये अजिबात वापरणार नाही आहे. कढईमध्येच डायरेक्ट गरम झाल्यानंतर ढोबळी मिरची कट केलेली घालायची आहे. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. आता हे सगळं मी मिक्स करून घेते आहे. मीठ घातल्यामुळे या भाजीला पाणी सुटेल. आता यामध्ये आपल्याला पाणी घालण्याची गरज नाही आहे. याच्यावरती झाकण ठेवायचं आणि लो हीटवरती याला थोडंसं शिजवून द्यायचं आहे. तीन चार मिनिटे झाली की याचं झाकण काढायचं आणि अधूनमधून याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथे आपण पाहताय मीठ घातल्यामुळे या भाजीला पाणी सुटलंय. एक्स्ट्राचं पाणी मी यामध्ये अजिबात घातलेलं नाहीये. परत याच्यावरती झाकण ठेवून हे मी शिजवून घेतेय.
गॅस फक्त एकदम लो हीटवरती ठेवायचा, म्हणजे ही भाजी करपणार नाही, व्यवस्थित शिजेल. भाजी शिजतीये तोपर्यंत इथे मी कणिक मळून घेतली आहे. तर ही कणिक मळत असताना मी यामध्ये तेलाचा वापर अजिबात केलेला नाही आहे किंवा कणिक मळून झाल्यानंतर देखील याला वरून तेल लावत नाही आहे मी. म्हणजे इतर वेळेला नेहमी जरी कणिक मळायची असेल तरी मी त्यामध्ये तेलाचा वापर करत नाही. आता ही कणिक आपल्याला बाकीची तयारी होईपर्यंत भिजण्यासाठी मी बाजूला ठेवली आहे. मुगाच्या आमटीसाठी इथे मी कांदा कट करून घेते. अधेमध्ये सारखं आपल्याला ही भाजी चेक करायची आहे, त्यामध्ये पाणी नाही आहे, त्यामुळे सतत चेक करून बघायचं, तळाला ती करपू शकते. मुगाच्या शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड झाला, त्यातली वाफ निघून गेली की मग मी याचं झाकण उघडलं आहे. मूग एकदम व्यवस्थित असा शिजला आहे. आता इथे आपण पाहताय ढोबळी मिरचीचा थोडासा कलर बदलला आहे, छान अशी वाफ आली आहे. ढोबळी मिरची बऱ्यापैकी नव्वद टक्के शिजली आता. यामध्ये जे आपण वाटण बनवलं आहे मिरची आणि लसणाचं ते घालायचं आहे. अजून एक दोन ते तीन मिनिटे फक्त ही भाजी आपल्याला परतून घ्यायची आहे. बऱ्यापैकी आता ही ढोबळी मिरची शिजली आहे. इथे आपण एक चेक करून बघूया. एकदम सॉफ्ट असं हे शिजलंय. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ओलं खोबरं घालायचं आहे अर्धी वाटी. हे मी मिक्सरला फिरवून घेतलंय आणि हे ओलं खोबरं आपल्याला यामध्ये घालायचं आहे. भाजी शिजल्यानंतर सगळ्यात शेवटी यामध्ये ओलं खोबरं घालायचं आहे. अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. आता हे सगळं फक्त एखाद मिनिट मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण भाजी मी लो हीटवरतीच केली आहे, पूर्ण वाफेवरती शिजवली आहे, अजिबात यामध्ये पाण्याचा वापर केलेला नाही आहे. मस्त वेगळ्या पद्धतीची अशी ही ढोबळी मिरचीची भाजी तयार आहे. अप्रतिम अशी लागते चवीला. बनवून बघा, बनवून मला नक्की सांगा. थोडीशी कोथिंबीर घातली आहे. आता मी याचा गॅस बंद केला आहे. ढोबळी मिरचीची भाजी आपली तयार झाली आहे. इथे आता मी मुगाची आमटी बनवते आहे. मुगाची आमटी नेहमीपेक्षा थोडीशी वेगळ्या पद्धतीची अशी बनवते आहे. यासाठी मी एक फ्रेश मसाला बनवते आहे. त्याकरता तवा गरम व्हायला ठेवला आहे. एका बाजूला गॅस रिकामा आहे तोपर्यंत भात होईल म्हणून मी इथे भात लावून घेते आहे. एक वाटी तांदूळ घेतला आहे, दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचा. धुवून त्यामध्ये मी दुप्पट पाणी घातलं आहे. भातामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, हे सगळं मिक्स करायचं आणि याला झाकण लावून याच्या आपल्याला शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. हाय हीटवरती दोन शिट्ट्या आणि लो हीटवरती एक शिट्टी मी करून घेणार आहे. मुगाच्या आमटीसाठी इथे मी एक फ्रेश मसाला बनवते आहे. त्यासाठी पाच सहा लाल सुक्या मिरच्या घेतल्यात. गॅस मी लो हीटवरती ठेवला आहे. अर्धा चमचा धणे घातलेले आहेत, हलकंसं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत, हे थोडंसं परतून घ्यायचं, करपू शकतं लगेच, त्यामुळे लो हीटवरती हे सगळे मसाले आपल्याला हलकेसे परतून घ्यायचे आहेत. आता हे मी काढून घेते थोडंसं गरम झाल्यानंतर.
यामध्येच एक मोठा मोठा कट केलेला कांदा घालायचा आहे. कांद्याचा हलकासा कलर बदलेपर्यंतच हा कांदा आपल्याला यामध्ये परतून घ्यायचा आहे. यामध्ये आता पाच सहा लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. या देखील एखाद मिनिट यामध्ये परतून घ्यायचं आहे. खूप जास्त लालसर होईपर्यंत असं काही भाजायचं नाही आहे. याचा थोडासा कलर बदलला आहे. हे मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि हे सगळे मसाले पूर्ण थंड करून घेते. थंड झालेले मसाले हे आपल्याला सगळे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत. यामध्येच ओलं खोबरं घालायचं आहे. ओलं खोबरं मी भाजून घेतलेलं नाही आहे, तसंच दोन मोठे चमचे ओलं खोबरं मी यामध्ये घातलं आहे. आता हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर हे वाटण बनवत असताना सुरुवातीला मी थोडंसं मिक्सरला फिरवून घेतलं, परत त्यामध्ये पाणी घातलं आणि हे छान असं वाटण बनवून घेतलं आहे. इथे आपण पाहू शकताय एकदम छान बारीक असं पाणी घालून मी याचं वाटण बनवून घेतलं आहे. इथे मूग आता चांगले शिजलेले आहेत. यामध्ये हे वाटण घालून घ्यायचं आहे. बनवलेलं सगळं वाटण मी यामध्ये घातलं आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून मी या मुगामध्ये घालते आहे. हे एकदा मिक्स करून घ्यायचं आणि ही आमटी तुम्हाला कितपत पातळ आमटी हवी आहे, कितपत दाटसर आमटी हवी आहे त्यानुसार यामध्ये तुम्ही पाणी घालू शकता. थंड नॉर्मल पाणीच मी इथे वापरलेलं आहे. पुरेसं व्यवस्थित पाणी झालं आहे असं वाटलं की हे आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे शिजण्यासाठी. यामध्ये आपण तेलाचा वापर करत नाही आहे, पण जर तुम्हाला तुम्ही तेलाचं बनवत असाल तर याच्यावरती तुम्ही परत तेलाची फोडणी देऊ शकता. मुगामध्ये मी चवीनुसार मीठ घातलं आहे. मुगाची आमटी शिजण्यासाठी मी दुसऱ्या गॅसवरती ठेवते आहे. तोपर्यंत आता मी इथे फुलके बनवते. कणिक भिजवून ठेवली होती मी बाजूला. एवढा वेळ कणिक छान अशी भिजली आहे, मऊसूद झाली आहे. यातला आपल्याला गोळा काढून घ्यायचा आहे. तर आज मी इथे फुलके बनवते आहे, कारण चपाती बनवायची म्हटलं की आपण घडीला तेल लावतो. फुलके कसे बिना तेलाचे होतात आणि गरमागरम असतील तर खायला देखील मस्त असे लागतात. बिना तेलाची जर तुम्ही थाळी बनवत असाल तर त्यामध्ये फुलक्याऐवजी ज्वारीची भाकरी देखील बनवू शकता. आजकाल बरेचसेच हेल्थ प्रॉब्लेम व्हायला लागलेले आहेत, त्यामुळे बऱ्याच जणांच्याकडे बिना तेलाचं जेवण बनतं किंवा बिना तेलाच्या भाज्या किंवा कमी तेलाच्या भाज्या बनवल्या जातात. आज म्हटलं हा एक ट्राय करून बघायचा, म्हणून मी बिना तेलाचं पूर्ण जेवण बनवलेलं आहे. मस्त अशी मुगाची आमटी आपली तयार झाली आहे. अर्धा चमचा वरून मी गरम मसाला घालते आणि बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. वेगळ्या पद्धतीने केलेली अशी ही मुगाची आमटी तयार झाली आहे. आता मी ही बाजूला ठेवते. याच्यासोबत मस्त एक आपण रायता बनवतोय पौष्टिक असा. त्यासाठी इथे मी दही घेतले दोन मोठे चमचे. यामध्ये अर्धा चमचा चाट मसाला आणि अर्धा चमचा मी इथे काळं मीठ घातलंय.
हे दोन्ही थोडंसं खारट असतं आणि माझ्याकडून थोडंसं जास्त पडल्यामुळे साधं मीठ मी इथे वापरत नाही आहे. आता हे थोडंसं फेटून घेते, म्हणजे दही एकसारखं करून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आता मी बीट घालते. डायरेक्ट मी बीटाची साल काढून ते मी किसून यामध्ये घालते. तुम्हाला हवं तर थोडंसं वाफवून किंवा थोडंसं शिजवून घेऊ शकता. अगदी थोडीशी कोथिंबीर पण मी यामध्ये घातली आहे. मस्त झटपट असा हा बीटचा रायता तयार झाला आहे. थाळी थोडीशी कलरफुल दिसण्यासाठी इथे मी बीटचा रायता बनवला आहे. तुम्हाला हवं तर काकडी किंवा बुंदी यामध्ये घालू शकता. बिना तेलाचं जेवण असलं म्हणून काय झालं, चवीमध्ये अजिबात कॉम्प्रोमाइज करावं लागणार नाही. मस्त चविष्ट जबरदस्त ही बिना तेलाची आजची थाळी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मस्त कलरफुल बीटचा रायता आणि सलाड, गरमागरम भात, यातला कुठला पदार्थ तुम्हाला सगळ्यात जास्त आवडला मला कमेंटमध्ये सांगा. यातला एकही पदार्थ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, Subscribe करा. धन्यवाद.